मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. वावराला रोटर मारायचं काम चालू आहे आणि बघा इकडं वरती आपली जी कांदा पात आहे ती कांदा पात उतरलेली आहे. तर मी तुम्हाला बघा दाखवतो, एकदम बारीक दिसते बघा, कांदा पात आता उतरून पडलेली आहे. ही कांदा पात आहे ना ट्रॅक्टरनं पेरली आणि याला ज्यावेळेस पाणी सोडलं होतं तो व्हिडिओ तुम्ही याच्या आधी पाहिला आहे. वडिलांनी रेनपाईप पसरवले आणि रेनपाईपातनं कांद्यांना पाणी दिलं. त्याच्यानंतरनं काय झालं, पाऊस चालू झाला. पाऊस असा चालू झाला का 20-25 दिवस वावर हे वल्लच राहिलं, पण त्याचा खूप चांगला फायदा झाला. कांदापात ही खूप चांगली आता उतरून पडलेली आहे. अजून बारीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला अजून वावर हिरवं दिसत, म्हणजे हिरवं दिसत नाही आहे. पण पुढच्या काही दिवसामध्ये ते वावर आहे ना मस्तपैकी हिरवं दिसणार आहे. आणि आता माझ्या पाठीमागं बघा इकडे जो ट्रॅक्टर चालू आहे, हा ट्रॅक्टर रोटर मारून झाला का जाणारच आहे, पण आपण या वावरामध्ये ना मेथी पेरणार आहे. तर मित्रांनो बघा, उन्हाळ्यामध्ये या वावरामध्ये भुईमूग, वांगे, मिरच्या, गिन्नी गवात हे सगळे माल होते आणि पाऊस पडायच्या अगोदर ते सगळे माल काढून घेतले, ट्रॅक्टरला पलटी मारली म्हणजेच नांगरलं आणि त्याच्यावर पाऊस चालू झाला. आणि जसं मी मगाशी कसं म्हटलं, 20-25 दिवस पाऊस चालू झाला आणि मग त्याच्यानंतर ते जे ढेकळं आहेत ते ढेकळं पावसानेच फुटून गेले. तर मग आज थोडीशी वापसा भेटली, म्हणजे 20-25 दिवसाच्या नंतरनं आज थोडंसं वावर सुकलेलं वाटलं, वापसा मिळायला वाटली, ऊन पडलं आणि मग लगेच ट्रॅक्टर बोलून घेतला वावराला रोटर मारायला. वावर फक्त सुकलेलं आहे, वाळले म्हणजे वावराला जसं पाहिजे तसं वाळेल नाही आहे. तर बघा आता मी दाखवतो तुम्हाला, जो ट्रॅक्टर आहेत ना ट्रॅक्टरच्या रोटरकडे बघा तुम्ही, आपल्याला अशी माती उडताना दिसणार नाही. म्हणजे वावर वाळेला असल्यावरती बघा, आपण याच्याही 2-4 व्हिडिओ बनवले होते, त्यात आपण फरक सांगितलेला आहे, वावर वाळेल आणि वल्ल. ट्रॅक्टर एकदम माती अजिबात उडत नाही आहे. आणि हे बघा आता मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवतो, वावर वल्लच अजून पहा, रोटर चांगला बसला आहे, पण इकडे बघा आता मातीचा आहे ना मुटका होतोय, म्हणजे लाडू होतोय, म्हणजे माती अजून चांगली सुकेल नाही आहे. म्हणजे जमीन जी आहेत आपली अजून वल्लीच आहे, फक्त वरचा जो भाग आहे, वरचा थर आहे जमिनीचा, तो सुकल्यामुळे रोटर हा चांगला चालला, नाही तर रोटर सुद्धा चालला नसता. किंवा थोडंसं जर पाऊस आला किंवा पाळ जर झाला असता ना अगोदर, तरी रोटर चालला नसता. तर बघा खालची जी माती आहेत ना ती वल्लीच आहे, पण आता रोटर मारल्यामुळं काय होणार आहे, का जे वावर आहे ना ते हवा पेल, म्हणजे खालपर्यंत माती सुकल, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये जी मेथी करायची ती लवकर करता येईल. वावराला जर रोटर जर नसता मारला तर हे वावर कवर पण वल्लच राहिलं असतं, म्हणजे अजून 7-8 दिवस काहीच करता नसतं आलं, डायरेक्ट आपण मेथी पेरायला घेतली असती तर. म्हणून आज पहिल्यांदा रोटर मारला आहे. रोटर मारल्यामुळं काय आहे, जे बारीक तण म्हणजे गवत जे उतारलेलं आहे ते बारीक तणसुद्धा मुरडून जाणार आहे, म्हणजे तणमोड ही आपल्या वावराची आता होणार आहे. बघा इकडं समोर बघा, आता मी तुम्हाला जे दाखवतोय ना ते मातीचा मुटका करून दाखवतो आणि त्याच्या बाजूलाच गवत पडलेलं आहे, म्हणजे ते तणमोड झाली, म्हणजे ते उपटून पडलेलं आहे तण. आणि खाली बघा, मी आता खोल उकरतोय ना तर खाली बघा, खाली चिकट माती सगळी, म्हणजे अजून मातीला वल आहेत. तर मित्रांनो बघा, आपल्याला जर माल करायचा असेल वावरात तर पहिलं असं माती वल्ली आहे का नाही किंवा आपल्या वावरात अजून पेरायजोगं किंवा माल करण्याजोगं झालं का नाही हे आपण चेक करून घेतलं पाहिजे. कारण आपण जर वावर वल्लं आहे आणि त्याच्यात आणखीन लगेच माल केला ना तो माल व्यवस्थित येत नाही, कवळे मोड जे राहते ते जळून जाते. आणि बघा आता ही वरची माती मी तुम्हाला दाखवतो, ही माती ना चांगली सुकलेली आहे, म्हणजे जास्त वल्ली नाही आहे, पण मग खाली उकारलं का खाली वल्ल वल्ल होत चालत आहे. बघा आता मी तुम्हाला दाखवतो, बघा खालची माती बघा आता ही वल्ली वल्ली आहे आणि वरचा जो थर आहे तो वाळलेले आहेत, तो सुकेले आहेत. मग रोटरमुळं काय झालं आहे, खालची माती वर आली आणि वरची माती खाली गेली, म्हणजे मिक्स झाली. त्याच्यामुळं वावर आता काय माहिती का, जास्त हवा प्याईल, म्हणजे पटकन सुकल आणि पुढच्या 5-6 दिवसामध्ये याच्यामध्ये मेथी पेरून होणार आहे. आणि आता बघा हा महिना संपत आला आहे, म्हणजे बरोबर पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला मेथी काढायला आली पाहिजे. आता मेथीला 1 महिना लागतो, म्हणजे फक्त 25 ते 30 दिवसात मेथी काढायला येते. पण चांगली जर काळजी घेतली मेथीची, चांगलं खत बीत पोषक वगैरे मारलं ना तर ती 22-23 दिवसात येते मेथी काढायला. तर मेथी पीक हे सगळं वातावरणावरती अवलंबून राहते. तर बघा इकडं खालतील्या बाजूला नाही गिन्नी गावात आहे बघा, जे आता मी तुम्हाला दाखवतोय ते जे गिन्नी गावात आहे, हे नांगरून वावर टाकलं म्हणजे गिन्नी गावात असतानाच वावर नांगरलं, मग त्याच्यावर लगेच पाऊस झाला आणि तो लगेच पाऊस झाल्यामुळं ते गिन्नी गावात आहे ना परत उगावलं आहे, म्हणजे परत फुटलं आहे ते. आता म्हणून त्याला लगेच आता रोटर मारला. बघा आता मी तुम्हाला दाखवतो ना हाताने, ते गिन्नी गावात आहे बघा. हे काय झालं माहिती आहे का, नांगरल्याच्या नंतर ना परत फुटलं आहे, म्हणजे त्याचं ते मेलं नाही आहे. जर नांगरून हप्ताभर राहिलं असतं तर मग ते उतरलं नसतं.